सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये भव्य होड्यांच्या शर्यती पार पडल्या. या होड्यांच्या शर्यती केशवनाथ उत्सव मंडळ यांनी ठेवल्या होत्या. गेली साठ वर्ष ही परंपरा जपत आहेत. यामध्ये एकूण तेरा होड्या सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये अकरा नंबरला चिठ्ठी पडून सुद्धा सप्तर्षी बोट क्लब कवठे पिरान या होडीने प्रथम क्रमांक मिळवला. तसेच रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी या होडीने द्वितीय क्रमांक मिळवला व शानदार बोट समडोळी तृतीय क्रमांक मिळवला. तसेच प्रथम क्रमांक मिळवलेला होडीच्या खेळाडूंची नावं हिंदकेसरी सुधाकर अमित पाटील, शुभम देशिंगे, दादासो देसाई, सुलतान मुजावर, निखिल चौगुले, वरद जाधव अशी या सहा खेळाडूंची नावं आहेत. व आज झालेल्या या शर्यतीमध्ये पब्लिक किंग म्हणून सप्तर्षी बोट क्लब या होडीची नव्यानं ओळख झाली आहे. यावर्षी पहिले मैदान आणि पहिला क्रमांक सप्तर्षी बोट क्लबने मिळवला आहे.
धावलं धावलं धावलं. अरे कशाला माणसात बदलालायस का? ए भावाने जिंकलं सर रे, ए जिंकलं सर भावानं. विशाळ पहिलं मैदान, पहिला भागा विशाळ.